पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
ख्रिस्तामध्ये उपस्थित प्रिय बंधू आणि भगिनींनो, आज आपण पवित्र परमप्रसाद हे काय आहे याच्याविषयी आपण चिंतन करणार आहोत. पवित्र परमप्रसाद प्रभूचे शरीर आहे. आम्ही नुकतंच कार्पुस ख्रिस्ती हा सण साजरा केला आणि कार्पुस ख्रिस्ती म्हणजे प्रभूचे शरीर आणि रक्ताचा सण. आणि प्रभूचे शरीर आणि रक्त हे खरोखर आजही जिवंत आहे. आम्हाला पवित्र परमप्रसादाद्वारे आज आम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या शरीर आणि रक्ताला स्वीकार करता येते. प्रभू येशू ख्रिस्ताचे शरीर आणि रक्त आमच्यामध्ये उपस्थित आहे. पवित्र परमप्रसाद ख्रिस्ती जीवनाचा केंद्रबिंदू आहे आणि म्हणून आम्हाला ख्रिस्तीय जीवन जगत असताना आम्हाला ह्या पवित्र परमप्रसादाला आमच्या जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचं स्थान दिलं पाहिजे, कारण ते आहे आमचे जीवन. आम्ही कोणतेही काम करतो किंवा कोणत्याही कामामध्ये राहतो, काही करत असेल तरी आम्हाला या पवित्र परमप्रसादापासून आम्हाला शक्ती घेऊन काम केलं पाहिजे. या पवित्र परमप्रसादात पवित्र परमप्रसादाने आम्ही संपन्न होऊन आम्ही आमचे जीवन प्राप्त केलं पाहिजे, कारण याच्यामध्ये आहे आमची शक्ती. या पवित्र परमप्रसादामध्ये पवित्र परमप्रसाद आम्हाला माहीत आहे. आमच्या ख्रिस्ती जीवनामध्ये आम्ही कोणतेही काम करत असताना किंवा कोणते कोणता सोहळा असेल किंवा काही समारंभ आहे किंवा काही उद्घाटन आहे, लग्न सोहळा आहे, काही असेल तरी आम्ही सर्वात आधी त्याच्यामध्ये काय करतो, पवित्र परमप्रसाद समर्पण करतो. म्हणजे प्रभूची उपस्थिती, प्रभूच्या उपस्थितीमध्ये लग्न करणे, प्रभूच्या उपस्थितीमध्ये वास्तू करणे, प्रभूच्या उपस्थितीमध्ये घरचे काही काम करणे, म्हणजे प्रभूच्या उपस्थितीने आपण सर्व काही करतो. पवित्र परमप्रसाद हे प्रभूचे शरीर आणि रक्त आहे आणि म्हणून आम्हाला प्रभूच्या शरीर आणि रक्ताने संपन्न होऊन शक्ती स्वीकार करून आपण आपले जीवन जगले पाहिजे. येशूची उपस्थिती त्याच्यामध्ये वास्तविक आहे. आम्ही परवा ऐकलेलं आहे, केरळमध्ये दहा वर्षाच्या पूर्वी एक फादर थॉमस यांनी जेव्हा पूजा बलिदान संपन्न केले, त्या पूजा बलिदानामध्ये पवित्र परमप्रसादामध्ये येशूचा चेहरा दिसला आणि त्या चमत्काराला सिद्ध करण्यासाठी त्याला रोमला पाठवण्यात आलं आणि परवा ते मान्यता मिळून ते आलेलं आहे. आणि आता तिथं पवित्र परमप्रसादाला लोकांच्या दर्शनासाठी ठेवलेलं आहे. आणि म्हणजे काय झालेलं आहे, प्रभू येशूने त्या पवित्र परमप्रसादामध्ये आपलं रूप दाखवून आपली उपस्थिती दर्शवलेली आहे. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, प्रभूचं रूप दिसलं तरी नाही दिसलं तरी जो पवित्र परमप्रसाद जो आहे तो प्रभूचे शरीर मात्र आहे. आणि म्हणून आपण भक्तिभावाने त्या पवित्र परमप्रसादाची स्वी स्वीकार करण्यासाठी तयारी केलं पाहिजे. आम्ही पवित्र परमप्रसादाची तयारी करतो. काय काय तयारी करतो? आम्ही आमच्या अंतःकरणाची जाच करतो, आमच्या अंतःकरणाला शोधून पाहतो आम्ही काय पाप केलं आहे का. आम्ही पाप केलं असेल तर आम्ही पश्चाताप करतो, पाप स्वीकार करतो आणि पाप स्वीकार करून आम्ही तो पवित्र परमप्रसाद ग्रहण करतो. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण हा पवित्र परमप्रसाद आपल्या जीवनामध्ये अवश्य स्वीकार करावा आणि तो स्वीकार करताना स्वतःची तयारी करावी. आणि जेव्हा तयारी करून पापमुक्त होऊन पापापासून दूर राहून आपण पापाची क्षमा मागून जेव्हा आपण स्वीकार करतो, खरोखर आमच्या जीवनामध्ये ते पवित्र परमप्रसाद कार्य करते, आम्हाला शक्ती मिळते, आमच्या जीवनामध्ये आमचे कार्य यशस्वी होतात. आसाममध्ये एक लहानशी मुलगी, लहानशी म्हणजे दहा वर्षाची मुलगी आहे, तिला स्टिग्माटा येते. म्हणजे येशूच्या पाच घाव, येशूचे पाच घाव जे झाले ते घाव त्या मुलीच्या हातात, पायात, कुशीमध्ये वगैरे येतात. तर अशा प्रकारे तिला येते. म्हणजे ती एकदम प्रभूशी जवळीक आहे आणि ती ती फक्त पवित्र परमप्रसाद ग्रहण करते आणि दुसरं अन्न घेत नाही. तिला असं म्हणणं आहे तिचं, प्रभूचे शरीर मला जीवन जगण्यासाठी पुरे आहे. आणि हे एक तिचा मोठा विश्वास आहे. असे काही काही लोकांना खरोखर प्रभूने मोठी कृपा दिलेली आहे ह्या पवित्र परमप्रसादाद्वारे. आम्हाला माहीत आहे आता आता नवीन झालेला धन्य कार्लो अक्वेटी तो काय म्हणतो, पवित्र परमप्रसाद हा स्वर्गाकडे जाण्याचा हायवे आहे, स्वर्गाकडे जाण्याचा हायवे आहे. म्हणजे जो पवित्र परमप्रसादाला मान्यता देतो, मानतो, त्याला स्वीकार करतो, तयारी करतो, त्याला आपल्या जीवनामध्ये आत्मसात करतो, त्याला स्वीकार करतो, त्याचा त्याला मान देतो, त्याची आराधना करतो, तो काय आहे, तो सीधा स्वर्गात जाणार. म्हणजे हायवे आहे म्हणतात, हायवे, काही रुकावट नाही, एकदम स्पीडनं तो स्वर्गात जाईल. म्हणून प्रिय बंधू आणि भगिनींनो, आम्ही आमच्या जीवनामध्ये पवित्र परमप्रसादाला आपण महत्त्व देऊया. पवित्र परमप्रसाद दुसरं काही नाही तर प्रभूची उपस्थिती आहे, येशूची उपस्थिती आहे. शेवटच्या भोजनाच्या वेळेस प्रभूनं भाकर हातात घेतली आणि शिष्यास देऊन म्हटले की हे माझे शरीर आहे, तुमच्या पापाच्या क्षमेसाठी मोडले जात आहे. द्राक्षरस हातात घेऊन प्रभूनं म्हटलेलं आहे की हे माझे रक्त आहे, तुमच्या पापाच्या क्षमेसाठी सांडले जात आहे. म्हणजे प्रभूनं आपले शरीर आणि रक्त आमच्यासाठी सदा सर्वदासाठी स्थापित करून ठेवलेले आहे. प्रभू म्हणत आहे, मी युगाच्या शेवटपर्यंत सर्व दिवस तुमच्या सोबत आहे. आणि म्हणजेच ह्या पवित्र परमप्रसादाद्वारे प्रभू येशू आमच्यामध्ये आहे आणि ह्या पवित्र परमप्रसादाद्वारे प्रभू येशू आमच्या हृदयामध्ये येते. प्रिय बंधू आणि भगिनींनो, हे फार महत्त्वाची गोष्ट आहे. आम्ही पापी आहो प्रियजन हो, आम्ही पापी असून सुद्धा आम्ही पापामध्ये वावरतो, आम्ही पाप करतो, तरी अशा पापी माणसाला प्रभूने काय केलेलं आहे, आपले बनवून घेतलेलं आहे. एवढेच नाही तर तो प्रभू पवित्र परमप्रसादाद्वारे तो आमच्या हृदयामध्ये येतो, आम्हाला पाप स्वीकार करायच्या करायसाठी आम्हाला संधी देतो, आमच्या पाप स्वीकाराद्वारे आमच्या पापाची क्षमा करतो आणि प्रभू येशू या पवित्र परमप्रसादाद्वारे तो तो आमच्या हृदयामध्ये येतो. आणि जेव्हा तो आमच्या हृदयामध्ये येतो तेव्हा काय होते, प्रभू येशू आमच्या शरीराशी एक बनतो, आमच्या शरीराशी एक होतो. आणि जेव्हा प्रभू येशू आमच्या हृदयामध्ये येतो तेव्हा मग काय होते, आमचं शरीर काय बनते, येशूचं शरीर बनते. येशूचं शरीर. प्रियजन हो, एवढा मान प्रभूने आम्हाला दिला, एवढा मान आम्हा पापी लोकांना प्रभू येशूने दिला. प्रिय बंधू आणि भगिनींनो, आपण याचा मान राखला पाहिजे, आपण ग्रहण केलं पाहिजे, प्रभूला स्वीकार केला पाहिजे, आराधना केली पाहिजे, प्रभूला प्रभूवर विश्वास ठेवला पाहिजे आणि पवित्र परमप्रसादाद्वारे आम्ही शक्ती मिळवून आपण जीवन जगलं पाहिजे. आणि प्रभू म्हणत आहे, मीच जीवनाची भाकर आहे, जीवनाची भाकर, आत्म्याची भाकर, आध्यात्मिक जीवनाची भाकर येशू आहे, पवित्र परमप्रसाद आहे. आणि प्रभू येशू म्हणतो, जो माझ्याकडे येतो, माझ्याजवळ येतो, त्याला कधी भूक लागणार नाही, आणि जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला कधी तहान लागणार नाही. आणि परत म्हणत आहे, मी स्वर्गातून उतरलेली जीवनाची भाकर आहे. जो माझ्यावर विश्वास ठेवतो, जो मला ग्रहण करतो, त्याला मरणाचा अनुभव येणार नाही. प्रियजन हो, पवित्र परमप्रसाद हे आमचे जीवन आहे, पवित्र परमप्रसाद हे आमची शक्ती आहे, पवित्र परमप्रसाद आमचे सामर्थ्य आहे. मदर तेरेसा, मदर तेरेसाने जे मोठे कार्य केले, सेवा कार्य केले, ती संत बनली. संत मदर तेरेसा, तिने पवित्र परमप्रसादाची आराधना करून आराधना करून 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 तिनं शक्ती मिळवली आणि तिने मोठी सेवा केली. प्रियजन, आम्ही कोणत्याही कामामध्ये असे असलं तरी, कोणतेही काम करत असले तरी, शिक्षण शिकत असले तरी, किंवा आम्ही सेवा करत काही करत असले तरी आम्हाला शक्ती पाहिजे, आम्हाला सामर्थ्य पाहिजे आणि ते फक्त आम्हाला पवित्र परमप्रसादामधूनच भेटते. प्रियजन हो, आम्ही पुष्कळदा पूजेला जातो, पवित्र पूजा बलिदानामध्ये भाग घेतो, परंतु आम आमच्या पुष्कळ लोकांचं लक्ष त्या पवित्र परमप्रसादाकडे नाही. पुष्कळ लोक असेच येऊन पवित्र परमप्रसाद ग्रहण करतात, त्यांना काही अनुभवही होत नाही. प्रियजन हो, तो अनुभव होण्यासाठी आम्ही तयारी केलं पाहिजे, प्रार्थना केलं पाहिजे, आम्ही वाट पाहिलं पाहिजे की प्रभू तू माझ्या हृदयामध्ये ये. आम्ही अशी प्रार्थना केलं पाहिजे, प्रभू आज तू खरोखर माझ्या हृदयामध्ये ये. प्रभू ये येशू तर येतोच आमच्या हृदयामध्ये, परंतु आम्ही कशा प्रकारे त्याला स्वीकार करतो ते आमच्या जीवनामध्ये महत्त्वाचे आहे. आम्ही कशा प्रकारे तयारी करून, कशा प्रकारे आम्ही पाप स्वीकार करून, कोणत्या किती आदर सन्मानाने आम्ही प्रभूला आपण ग्रहण करतो, स्वीकार करतो, ते महत्त्वाचं आहे. म्हणून आपण तयार करूया प्रियजनो, मनाला तयार करूया, आमच्या अंतःकरणाला तयार करूया, आमच्या आत्म्याला तयार करूया, आमची आत्मिक तयारी करूया, पाप स्वीकार करूया आणि पाप स्वीकार करून तयार करून प्रभूला आपण ग्रहण करूया, प्रभूला स्वीकार करूया. प्रभूचे जीवन आमचे जीवन आहे आणि आम्हाला तो जीवन देण्यासाठी आलेला आहे. पवित्र परमप्रसादाद्वारे प्रभू आम्हाला जीवन प्रदान करतो.